अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. लिलावात टोमॅटोचा दर पडल्याने शेतकरी संतप्त, 4 तास आंदोलन. सध्या टोमॅटो 20 ते 30 रुपये क्रेट भावात विकला जात आहे, त्यामुळे शेतकरी आक्रमक झालेत. शुक्रवारी सायंकाळी शेतकऱ्यांनी धुळे सोलापूर महामार्गावरील पाणपोई फाट्यावर 4 तास आंदोलन करत रास्ता रोको केला. टोमॅटोला योग्य हमीभावाची मागणी करत टोमॅटो रस्त्यावर ओतून घोषणाबाजी करत शासनाचा निषेध नोंदविला. सायंकाळी 8 वाजेपर्यंत रास्ता रोको सुरू होता. यामुळे दोन्ही बाजूने 6 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. कन्नड पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. कन्नड कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत विठ्ठलपूर डोणगाव शिवारात टोमॅटोचा लिलाव व्यापाऱ्यांकडून केला जातो. यासाठी शेतकरी टोमॅटो विक्रीसाठी ट्रॅक्टर टेम्पोमधून आणतात. एक दिवस अगोदर टोमॅटोचा दर 15 ते 18 रुपये किलो होता. मात्र अचानक व्यापाऱ्यांनी 2 ते 3 रुपये किलोने लिलाव सुरू केल्याने शेतकरी संतप्त झाले. राष्ट्रीय महामार्गावरील उड्डाण पुलावर येऊन रास्ता रोको आंदोलन केले. 2 ते 3 महिन्यापूर्वी टोमॅटोला 1000 ते 1,500पर्यंत प्रति क्रेटचा दर मिळत होता. धुळे सोलापूर महामार्गावर दोन्ही बाजूने 6 किलोमीटर वाहनाच्या रांगा. शेतकऱ्यांनी केलेल्या रास्ता रोकोमुळे महामार्गावर अशा मोठ्या प्रमाणात वाहनांच्या दूरपर्यंत रांगा लागल्या. औट्रम घाटातून भाजीपाला वाहतूक करा. कन्नड चाळीसगाव औट्रम घाटातून भाजीपाला वाहतूक सुरू केल्यास सर्व भाजीपाला वाहतुकीस कमी वेळ लागल्यास टोमॅटोसह इतर भाजीपाल्याचे देखील भाव सुधारू शकतात. कारण नांदगाव मार्गे चाळीसगाव जाण्यासाठी 4 तास लागतात. औटुम घाटातून 30 मिनिटात गाडी जाते. भाजीपाला वेळेत पोहोचल्याने खराब होणार नाही. कन्नड शहर पोलिसांचा होता बंदोबस्त. रास्ता रोकोची माहिती मिळताच कन्नड शहर पोलीस निरीक्षक रघुनाथ सानप हे कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचून शेतकऱ्यांना आंदोलन मागे घेण्यासाठी विनंती केली. मात्र शेतकरी आक्रमक पावित्र्यात होते. यावेळी बाजार समिती सभापती डॉक्टर मनोज राठोड, उपसभापती जयेश बोरसे, संचालक किशोर पवार यांनी सुद्धा शेतकऱ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला.
रुपये किलो टमाटे घेतल्यामुळं सगळे शेतकरी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे आणि उद्यापासून जर हे 8-8 दिवस पेमेंट देत नाही, कांद्याला 600 रुपये भाव, मक्काला 1100 रुपये भाव. अरे शेतकऱ्यांना जगायचं कसं? आणि तुमची
व्यापाऱ्याची हलगर्जी, व्यापारीची हलगर्जी, त्यांना लाजा वाटायला पाहिजे.
व्यापारी ते म्हणे दिपाळी आम्ही गोड करू, तुम्ही ऐका ना, दिपाळी गोड करू म्हणे.
शेतकरीचा माल तुमची
अरे दिपाळी अंधारात गेली शेतकऱ्याची.
व्यापाऱ्यांना
फक्त दोन व्यापारी बोलताय, बाकीचे 25 गैरहजर आहेत, त्यांचं लायसन्स कॅन्सल करतात यावर.
मुद्दा आहे, शेतकऱ्याची 10 रुपयाची लूट थांबली पाहिजे.
थांबली पाहिजे.
आमच्या कॅरेट माग मार्केट कमिटीवाले
10 रुपये
फीस फीस द्यायला.
यांच्या मुजुरीमुळे मार्केट कमिटी शेतकऱ्याची 10 रुपयाची लूट दिनादास चालू आहे.
बरोबर.
आणि शेतकऱ्याची मार्केट कमिटीची जमीन ही 99 वर्षाच्या करारावर देऊ लागले. तिथे शेतकरी हक्काची जमीन आहे ना ते. इथं हे भाडेतत्वावर काय घ्यायची गरज आहे? ती शेतकरी कोण भाडा करू लागले तुम्ही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तिथे शेतकऱ्याची जमीन व्यापाऱ्याला देऊ लागले.
बरोबर आहे.
एक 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 लाख रुपये देऊ लागले, त्याचे देऊ लागले तिथं शेतकऱ्याच्या शेतकरी पुत्राला द्या तिथले गाड्या भाडेतत्वावर.
बरोबर आहे.
जय जवान.
कालपर्यंत 20 रुपये कॅरेट गेले. माल घेतला जाईल ना.
व्यापाऱ्यांना कानावर लावलेले याच्या काहीच नाही. कालपर्यंत 15 रुपये 16 रुपये त्यांना गाल्यावर माल घेतला.
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये आणि आज 2 रुपये किलो मागता येते.
आज अचानक आज कस का फुकट माल घेतला शेतकऱ्याचा?
2 रुपये किलो मागता शेतकऱ्यांना काय करा?
नाही शेतकऱ्यांना
किती वाजे लोक आपलं हे आंदोलन चालू राहणार.
आमचं आंदोलन जोपर्यंत इथं हा भाव चांगला भेटत नाही, तोपर्यंत आम्ही सकाळपर्यंत करू शकतो. हे रस्ता संभाजीनगर पर्यंत बंद झाला तरी चालेल, आम्हाला काही अडचण नाही, आम्ही थांबायला तयार आहे. असे बी शेतकरी मरेलच आता. हा, काही भाव नाही आम्हाला.
मारले अर्धे शेतकरी.
हा.
प्रत्येक भावामध्ये शेतकऱ्याचं मरेल.
आणि सरकारने मारलं आम्हाला.
कापूस एवढं नुकसान झालं सुद्धा भाव नाही. कोणत्या झालं?
कोणत्या त्याला भाव नाही, टमाट्याला भाव नाही, भाव नाही.
काय हा?
मतदान घ्यायला निघतात, गावागाव फिरतात, शेतकऱ्याची व्यथा बघायला फिरतात.
मग शेतकऱ्याला माहिती आहे का काय घालली म्हणून?
आमदार महोदय, शेतकऱ्याला खोटं आश्वासन दिलं.
हा, बरोबर.
मग 10 रुपयाची आम्ही लूट थांबू.
हा, कशी काय आणि 1 रुपया थांबली नाही.
फक्त पेपरवर दाखवून दिलं. दाखवून दिलं फक्त, त्यांना अटॅच करून टाकली. 10 रुपये आम्ही व्यापाऱ्यांना गोळा केला, 10 रुपये थांबून दिलं.
काही थांबलं नाही.
अद्यापही शेतकऱ्यांची
निष्कर्ष निघला का पुढे आल्यापासून?
जे चालू तेच लूट चालू सध्या.
10 रुपये लूट चालू आहे.
तीच लूट चालू आहे.
कोणी आमदार साहेब का?
आमने.